तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय कुपवाडमध्ये लठ्ठे पॉलिटेक्निक कॉलेज पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती 1800 स्क्वेअर फीटमध्ये असलेला बंगलो बघण्यासाठी. तर बंगलो येणार आहे कॉर्नर पीस. बंगलोला दोन्ही बाजूनी रस्ते येणार आहेत 30 फुटाचे. तर प्लॉट हे कलेक्टर येणे आहे. प्लॉट येणार आहे 1.25 गुंठा. तसंच या ठिकाणी तुम्हाला ग्राउंड फ्लोअरवरती 2 BHK आणि फर्स्ट फ्लोअरवरती 2 1 RK मिळणार आहे. तर इकडे येणार आहे हॉल, एंट्रन्स आहे पश्चिममुखी. तसंच हॉल आहे 11 बाय 15. तसंच या ठिकाणी POP देखील करून दिलेली आहे. इकडे येणार आहे किचन. किचन आहे 9 बाय 11. या ठिकाणी तुम्हाला देवघर, त्याचबरोबर स्टोरेजसाठी जागा देखील दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे युटिलिटी. तर इकडे येणार आहे किचनला लागूनच बेडरूम. बेडरूममध्ये देखील POP केलेली आहे. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. तसंच इकडे येणार आहे बेडरूम नंबर 2, 9 बाय 11. इथे देखील POPचे काम केलेले आहे. तर फर्स्ट फ्लोअरवरती तुम्हाला 2 1 RK मिळणार आहे. हा आहे हॉल. हॉल येणार आहे 11 बाय 12. त्याचबरोबर इकडे आहे किचन. किचन येणार आहे 9 बाय 11. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. तर इकडे येणार आहे दुसरा 1 RK. Hall येणार आहे 11 बाय 12. तसंच इकडे आहे किचन. किचन येणार आहे 9 बाय 11. तसंच इकडे येणार आहे utility, common toilet and bathroom. तर अदर फॅसिलिटीमध्ये स्वतंत्र बोर तसंच 2000 लिटर कपॅसिटी असलेली पाण्याची टाकी इथे तुम्हाला दिलेली आहे. तर या लोकेशनपासून कुपवाड फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर प्रॉपर्टी प्राइस आहे 45 लाख, निगोशिएबल. आणि असेच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.